तर सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे नाशकातल्या गोदावरीला पूर आला. त्यामुळे नदीपात्रालगतच्या घरात आणि दुकानात पाणी शिरलं. याशिवाय काही वाहनं देखील वाहून गेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. नाशकातल्या दिवसभरातल्या पावसाचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
नाशिकमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गोदावरी नदी पात्रात जे आहे ते पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पुराचा इंडिकेटर समजला जाणारा जो दुतोंड्या मारुती आहे त्याच्या अगदी कमरेपर्यंत जे ते पाणी पोहोचले, त्यामुळे आता ही पुराची पातळी जेथे वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच जर बघितलं तर जे सिद्ध पातळेश्वर मंदिर आहे ते देखील अर्ध्यापर्यंत पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि संपूर्ण रामकुंड परिसराला जे ते पुराने वेढा घातल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकूणच जर बघितलं तर सकाळपासून जो पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, त्यामुळे पूर परिस्थिती देखील वाढत असल्याचं पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर ही कार लावून जो कार चालक होता तो या परिसरामध्ये शेजारच्याच परिसरामध्ये बाजारपेठाचा संपूर्ण भाग आहे, त्या ठिकाणी अनेकदा या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून काही या परिसरात गोदाकाठच्या अगदी किनारी या अशा पद्धतीने कार लावून जातात आणि त्यामुळे आता ही कार या पुराच्या पाण्यामध्ये अडकल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या ठिकाणी प्रशासनाच्या काही अधिकारी देखील दाखल होतील, मात्र या ठिकाणी आता जे स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांच्या माध्यमातून ही कार बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे. चक्रधर स्वामी मंदिर आहे त्यासोबत या ठिकाणी हा संपूर्ण अहिल्यादेवी होळकर पूल आहे, त्या पुलाच्या ठिकाणी हा गेटचं काम सुरू आहे. मात्र आता या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या संपूर्ण कामावर जे तो परिणाम पाहायला मिळत आहे आणि हे संपूर्ण पुलाचं काम सुरू असलेले जे साहित्य आहे ते साहित्य या ठिकाणाहून आता हलवण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर या मोठ्या क्रेनच्या द्वारे हे संपूर्ण हे साहित्य एका बाजूला जे ते काढण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जात आहे.
पाण्याची पातळी वाढत आहे, कोणी खाली उतरायचं नाहीये. वयस्कर, वयोवृद्ध खाली उतरणार नाहीये. पाय सटकू शकता, लहान मुलांना सांभाळायचं आहे. कृपया कोणी पुढे जाऊ नये फोटो काढण्यासाठी.
मी सध्या नाशिकच्या भांडी बाजार परिसरामध्ये आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर या भांडी बाजार परिसरामध्ये देखील आता पुराचं पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी जे यशवंतराव महाराज पटांगण आहे त्या पटांगणाकडे जाणारा संपूर्ण रस्ता हा पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. तर त्या ठिकाणच्या दुकानांमध्ये देखील आता संपूर्ण पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. आजूबाजूच्या परिसरातल्या ज्या टपऱ्या आहेत, जे दुकान आहेत ते हटवण्याचं काम या ठिकाणी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भांडी बाजार असेल त्यासोबत या ठिकाणचा रामसेतू पूल आहे, तो पुलाच्या अगदी पाण्या पुलाखालून जे ते पाणी वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर या संपूर्ण रामसेतू पुलाच्या परिसरातला हा भाग आहे, या भागामध्ये संपूर्ण आता पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय.
मान्सून पूर्व कामं नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आली नव्हती, त्यामध्ये अनेक त्रुटी आढळून आलेल्या होत्या. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून नाशिक शहरामध्ये जिथे जिथे पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी पावसाचं पाणी हे रस्त्यावर साचल्याचं बघायला मिळतं आहे. नदी नाले हे साफ स्वच्छ झाले नव्हते. अनेक ठिकाणी नाल्यांमध्ये कचरा आढळतो आहे. ड्रेनेजचे ढापे हे पूर्णपणे ब्लॉक झालेले आहेत, त्यामुळे रस्त्यावर न पाण्याचा निचरा होत नाही आणि परिणामी आपण बघतोय सर्व वाहनं ही आता पावसातनंच मार्गक्रमण करतायत. रस्ते हे संपूर्णपणे जलमय झाल्याचं दृश्य नाशिकमध्ये बघायला मिळतंय. कॅमेरामन किरण कटारेसह mukul kulkarni, ABP Majha, Nashik.